माझी प्रामाणिक इच्छा आहे, हे प्रामाणिक इच्छा हे आहे की अ, शरद पवार साहेब, काँग्रेस आणि नवीन सेक्युलर झालेली उद्धव ठाकरे साहेबांची सेना यांनी हे विचार करायला पाहिजे की एम आय एमचाही एक मोठा फॉलोअर्सचा वर्ग आहे आणि तुम्हालाही याचा फायदा होऊ शकतो की तुम्ही आम्हाला सोबत घेतलं तर, आणि नाही घेतलं तर फटका बसला तर तुम्ही हे सांगू नका अ, की एम आय एममुळे आम्हाला फटका बसलेला आहे. मी आज स्वतःला हे आपल्या पुढे हे ऑफर देत आहे सगळ्यांच्या अ, समोर की तुम्ही आम्हाला घेतलं तर तुम्ही आम्हाला ठरवून द्या की इतक्या सीट्स आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आम्ही कोणत्याही अनरिअलिस्टिक डिमांड तुमच्या समोर ठेवणार नाही. मी असा नेता नाही आहे की मला माहीत आहे की माझी ताकद किती आहे आणि हे सांगणार की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट पूर्ण लढणार, म्हणजे मी असा नेता नाही अ, आहे. मी तर ऑफर करत आहे ना, आमची तर असं नाही आहे ना की आम्ही टू एटी एटचं ड्रीम बघत आहे.
असल्या दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
कोणाच्या?
अशा घाणेरड्या दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
नाही नाही, हे पिरियड जे आहे ना हे अलायन्सेसचं आहे, अ? नाहीतर हेच प्रश्न इतकं मोठे मोठे पक्ष आहे ना भाई, इतके मोठे मोठे पक्ष आहे, कशाला एक दुसऱ्याचा हे लागतं तुम्हाला कुबड्या काय म्हणतं ते, ह हा कुबड्या बरोबर आहे ना, ह हा? तुम्ही इतकं मोठे आहे ना, इतकं मोठं चांगलं काम केले ना, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक हे आहे ना की आम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे, मग कशाला हे कुबड्या पाहिजे तुम्हाला? निर्णय घ्या ना, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर. नाही पाहिजे आम्हाला एकनाथ शिंदेही नाही पाहिजे, अजित पवारला तर आम्ही तसंही फेकून टाकणार अ, आहे. अ?
तुम्हाला कुबड्या मिळाल्या,
एकनाथ शिंदे साहेब इतक्या स्कीम्स आणलेले आहे, इतक्या आमदारांना इतकं कोटी रुपये दिलेले आ- आहे, अ? हे सगळं असताना अ? एकटा लढण्याची हिंमत का नाही आहे तुमच्यामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये? इतकं वर्षापासून शरद पवार साहेब राजनीती करत आहे महाराष्ट्रामध्ये, अ? का आपण एकटं आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्स उभे करू शकत नाही? अ?
जर तुम्हाला कुबड्या मिळाल्या, तुम्ही किती जागा, किती आमदार निवडून येतील मग महाराष्ट्रात?
आता आमच्या नाही नाही आमचं तर तयारी जे आहे ते आमच्या ते जसा जसा आम्ही जे आमचे थर्टी सीट्स आम्ही हे करत आहे, मी असं नाही मागणी करत आहे की इंडिपेंडंट लढलो तर थर्टी सीट्स आम्ही, अ?
नाही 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 कुबड्या मिळाल्या तर किती जागा निवडून येतील?
आणि समजा अलायन्सेस त्यांचे काही ब्रेक झालं तर ते जास्त होऊ शकतं, आणि आमच्या अलायन्स यांच्यासोबत झाला तर तीसपेक्षा कमी सीट्स आम्ही लढायला तयार अ, आहे.
खंजीर खंजीर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी लागू होतं.
काय चीज
खंजीर घेऊन बैठकीला बसू.
ती म्हणजे सहा पक्ष जे आहेत ना, तो त्या पेपरवर तुम्ही बघा, तुम्ही इतकं चांगला दिसेल ना तुम्हाला. तीनों ने अपने पीछे खंजर छुपा के रखे हुए हैं कि कब.
मिलेंगे और तब ये कर डालें. आणि कारण त्यांचा विश्वास या कारणाने नाही आहे की पोस्ट इलेक्शन सगळ्यांना जास्त आपले आपले सीट्स पाहिजे. अ? आपलं समीकरण कशा तयार करता येईल आणि आपल्याला सरकारमध्ये कसं जाता येईल. तर काय आहे, प्रशांत बंब उभे राहील तर मग सतीश चव्हाण तयारी करतो ना. अ? मग सतीश चव्हाणची हिंमत आहे का की अजित पवार साहेबांनी त्याने सिग्नल नाही दिलं? अ? असं नाही आहे ना, सिग्नल दिलेले आहे. आणि असे सिग्नल दिलेले आपले स्वतःचे पक्षातले नेत्यांना खूप सारे पार्टीज आहे की ज्यांनी इनडायरेक्टली सिग्नल दिलेले आहे की बाबा तू तयारी कर, इनको अपन चुप चुप बैठे हुए इनके साथ.